राज्यातील एसबीसी प्रश्नावर लवकरच मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेण्याचं आश्वासन मंत्री अतुल सावे यांनी पद्मशाली समाजाच्या शिष्टमंडळास दिलं.
दिनांक 1 ते 4 एप्रिल या कालावधीत पद्मशाली समाजाचे कार्यकर्ते शिवशंकर सुरकुटवार आणि बालाजी चिंतावार यांनी धर्माबाद, जिल्हा नांदेड इथं एसबीसीच्या प्रलंबित मागण्यांसाठी आमरण उपोषण केलं होतं. दरम्यान नांदेड येथील पद्मशाली समाजाचे मान्यवर मंडळी उपोषणाबाबत मंत्री अतुल सावे यांच्याशी संपर्क त्यांनी साधलेला होता. मुखेडचे पद्मशाली समाजाचे नेते माधव अण्णा साठे यांनी मंत्री महोदयांना फोन लावून उपोषणकर्त्यांशी भ्रमणध्वनीवर संवाद साधण्यात पुढाकार घेतलेला होता. यावेळी त्यांनी शासन एसबीसीच्या प्रश्नावर गंभीर असून पद्मशाली समाजाचं शिष्टमंडळास चर्चेसाठी वेळ दिला जाईल असं सांगून उपोषण मागे घेण्याची विनंती केली होती. त्यास प्रतिसाद देत उपोषणकर्त्यांनी उपोषण मागे घेतलं. दरम्यान मंत्री महोदयांनी त्यांच्या निवासस्थानी पद्मशाली समाजाच्या शिष्टमंडळास चर्चेस बोलावलं होतं. यावेळी झालेल्या चर्चेत 20 सप्टेंबर 2024 रोजी तत्कालीन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानी पद्मशाली समाजाच्या अडचणीसंदर्भात बैठक झाली होती. या बैठकीत शासनानं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी योग्य तऱ्हेनं होत नसल्याचं निदर्शनास आणून दिलं होतं. तसंच काही महत्त्वाचे प्रलंबित प्रश्न मांडले असता याबाबत स्वतंत्र बैठक घेऊन निर्णय घेऊ आणि आर्थिक विकास महामंडळाला भरघोस निधी देऊन पद्मशाली समाजास अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष पद देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. अद्याप ठोस कार्यवाही झाली नसल्याचं सांगण्यात आलं. यावर अतुल सावे यांनी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन प्रलंबित प्रश्न सोडवले जातील असं सांगितलं. तसंच यापूर्वी शासन निर्णय झालेल्या परंतु प्रशासनाकडून योग्य कार्यवाही होत नाही अशा बाबतीत सर्व संबंधित अधिकाऱ्यांसमवेत बैठक आयोजित केली जाईल. विशेष करून एसबीसी विद्यार्थ्यांना ओबीसी प्रवेश प्रक्रियेत डावललं जाणार नाही या दृष्टीनं शिक्षण विभागास सूचना देण्यात येईल असं त्यांनी सांगितलं.